बाबासाहेबांचं नाव घेताय, एकीकडे तुम्ही महात्मा फुलेंचं नाव घेताय, एकीकडे तुम्ही छत्रपती शिवरायांचं नाव घेताय आणि त्याच आणि त्याच छत्रपती शिवाजी महाराज नाव असलेल्या विद्यालयामध्ये, त्याच महात्मा फुले विद्यालय म्हणून नाव असलेल्या शाळेमध्ये, त्याच सावित्रीबाई फुले नाव असलेल्या शाळेमध्ये, त्याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाव असलेल्या शाळेमधल्या शिक्षकांना तुम्ही आक्रोश मोर्चा काढायला होताय. सरकारला लाज वाटली पाहिजे याची. अरे आम्ही काय मागतोय, आम्ही काय मागतोय अजित दादा? अरे अजित पवार, तुझी खुर्ची नाही रे मागत आम्ही. आम्हाला नकोय खुर्ची, आम्हाला नकोय तुझी खुर्ची. अजित पवार, आमची आम्हाला तुझं पद नकोय रे. तुम्ही मुख्यमंत्री व्हा, मुख्यमंत्री व्हा, अजून कोणता मंत्री संत्री व्हा, आम्हाला नकोय ते. आम्ही भीक नाही मागत, आम्ही आमच्या हक्काचं मागतोय, कारण हा हक्क आम्हाला आमच्या भारतीय संविधानाने दिलेला आहे. आम्ही भीक नाही मागत. तुम्हाला वाटत असेल मुख्यमंत्री साहेब की आक्रोश भिकेसाठी आहे, अजिबात नाही. तुम्हाला वाटत असेल देवेंद्र फडणवीस साहेब हे शिक्षक रस्त्यावर भिकेसाठी उतरले आहेत, अजिबात नाही. आम्ही आमचा हक्क मागतोय. अरे ज्या संविधानाच्या हक्कापोटी तुम्ही मुख्यमंत्री होता, ज्या संविधानाने तुम्हाला उपमुख्यमंत्री केलं, ज्या संविधानाने तुम्हाला अर्थमंत्री केलं, ज्या संविधानाने तुम्हाला सत्तेची खुर्ची दिली, त्या संविधानात सांगितलंय समान काम समान वेतन. वाचलंय तुम्ही अजित दादा? तुम्ही वाचलंय? त्या संविधानातला कलम सांगू तुम्हाला दादा, नाही शोभणार तुम्हाला. माझा अजित दादा म्हणाला, हा आमचं शिक्षकाचं शिष्टमंडळ गेलो मागील अठरा दिवसपासून, अठरा दिवसापासून महाराष्ट्र पेटलाय कलेक्टर साहेब. हा काही एक दिवसाचा मोर्चा नाहीये, मागील अठरा दिवसापासून हा तमाम महाराष्ट्र पेटलाय. आणि महाराष्ट्र पेटल्यानंतर जेव्हा आमचं शिष्टमंडळ या देशाचे, या राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांच्याकडे जातं आणि अजित पवार म्हणतात, बाबा चांगल्या चांगल्या आम्ही योजना आणल्या, लाडकी बहीण आणली, लाडका भाऊ आणला, पण दादा आमची भगिनी लाडकी भगिनी नाही होऊ शकत, दादा आमचा शिक्षक लाडका भाऊ नाही होऊ शकत. पण दादा तुला सांग रे, कारण तुम्ही म्हणाले होते की आता तिजोरीत पैसा नाही, मी काय माझी शेती विकू? वारे दादा, या राज्याच्या आम्हाला शिकवताय, मी अर्थशास्त्राचा प्राध्यापक आहे. तमाम माझ्या सगळ्या महाराष्ट्रातल्या माझ्या जनतेला सांगणार, चार विषयामध्ये एम ए असलेला हा आनंद कर, पीएचडी असलेला आनंद कर. माझ्या मायबापाला लिहिता येत नाही, माझ्या मायबापाला वाचता येत नाही. त्यांनी सांगितलं मला, अरे आमच्या पिढ्या उद्ध्वस्त झाल्या, पण तू शिक, तुला पिढी घडवायची आहे. म्हणून माझ्या मायबापाने गुन्हा केला.
या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये आम्ही शिकायचं नाही का? आमच्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये या बहुजनाच्या पोरांनी प्राध्यापक व्हायचं नाही, शिक्षक व्हायचं नाही. मग तुमची लेकरं घडवा ना, तुमची लेकरं आणा इथं. माझं अजित पवारला आव्हान आहे, तुमच्या लेकराला फक्त पाच वर्ष फुकट नोकरी करून शिक्षण घ्यायला सांगा. काय आम्हाला माझं त्या प्रत्येक मंत्र्याला आव्हान आहे, अरे तुम्ही फक्त एक महिन्याची पगार, फक्त एक महिन्याची पगार या राष्ट्राच्या तिजोरीला द्या, तेव्हा तुम्ही खरे देशभक्त. नाही तर घराचे देशभक्त आहात तुम्ही. तुम्ही तर मग तिजोरीचे लुटारू आहात. या तिजोरीमध्ये कोण देतो पैसा? अरे आमच्या टॅक्स मधनं पैसा जातो. या देशातला शेतकरी टॅक्स भरतो, या देशातला व्यापारी टॅक्स भरतो, या देशातला प्रत्येक कर्मचारी टॅक्स भरतो, तेव्हा हा देश चालतो. आणि अजित पवार म्हणतात मी काही शेती विकू. दादा, तेवढं जर शेती विकण्यासारखं टेन्शन आणि वाईट वेळ या मग नाही हो खुर्ची धरण्याचा. तुम्ही खुर्चीचा राजीनामा द्या ना. एवढा का चिटकून बसला तुम्ही त्या पदाला? का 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 असं काय त्या पदामध्ये, असं काय त्या खुर्चीमध्ये? तुम्ही द्या ना राजीनामा. तुम्ही नका घर विकू. तुम्ही तुम्ही घर विकला तर रस्त्यावर याल ना. तुम्ही शेती विकला तर बापरे, तुम्ही तर मग भूमिहीन व्हाल. नका नका, तुम्ही सगळं लुटून बसा. आमच्या हक्काचं कुठं आहे? आमच्या हक्काचं आम्ही घेणार. त्रेसष्ट हजार शिक्षकाच्या पोटाचा प्रश्न आहे. अहो असा कोणता महाराष्ट्र दुर्दैव आहे आमचं, कारण आम्ही या शिक्षण क्षेत्रात आलो. एकीकडे गुरुला ब्रह्मा म्हणायचं, गुरुला विष्णू म्हणायचं. आमचे या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब म्हणतात माझे गुरु आनंद दिघे साहेब आहेत. माझे शिंदे साहेबाला म्हणणं आहे, आनंद दिघे साहेब तुमचे गुरु आहेत. शिंदे साहेब आम्ही पण गुरुच आहोत हो. आणि आज एक गुरु रस्त्यावर आहे, म्हणून आपणास विनंती आहे, तुम्ही कोणा गृह अर्थमंत्र्याचा ऐकू नका, कारण तुम्ही आम्हाला आधी पगारीला लावले, तुम्ही आम्हाला आधी हक्काची पगार दिलेली आहे. हे त्रेसष्ट हजार शिक्षक तुमच्या सोबत असताना कोणी तरी शकुनी मामा मिठामध्ये खडा टाकत असेल तर त्याला बाजूला फेका आणि येणाऱ्या कॅबिनेटमध्ये ऐतिहासिक निर्णय घेऊन महाराष्ट्राचे खरे लाडके मुख्यमंत्री जर तुम्हाला व्हायचं असेल तर आम्हाला शंभर टक्के पगार भेटला पाहिजे. अहो असं कोणतं क्षेत्र आहे की जिथं तीस तीस वर्ष बिनपगारी काम करायचं? अहो एखादा डॉक्टर नाही बिनपगारी काम करत. कलेक्टर साहेब, माझा जर आवाज तुम्हाला येत असेल, कारण तुम्ही शासनातले महत्वाचे प्रशासकीय अधिकारी आहात, तुम्हाला आमचं सांगणं आहे, तुम्हाला एक गुरुजी म्हणून आदर्श आहे आमचा. त्या गुरुला आठवा ज्यांनी तुम्हाला कलेक्टर केलेला आहे. आणि आमचा आक्रोश मोर्चा तुमच्या माध्यमातून या मंत्र्यांच्या मोबाईलमध्ये आणि मंत्र्यांच्या कम्प्युटरमध्ये गेलाच पाहिजे. नाही गेला ना तर म्हणाय बांधवांनो, ते तुम्हाला शिकवतोय. पण त्या संस्कृतीमध्ये माझा सरकारला इशारा आहे, त्या संस्कृतीमध्ये आम्ही महात्मा गांधीची अहिंसा शिकवतो. पण अजित दादा, त्या संस्कृतीमध्ये आम्ही भगत सिंगाचा इन्कलाब सुद्धा शिकवतो. विसरायचं नाही बरं का, विसरायचं नाही.
आम्ही जर उद्या विद्यार्थ्यांना घेऊन वर रस्त्यावर आलो ना, जड जाईल तुम्हाला. आता तर आमच्या सोबत मुख्याध्यापक आले, आमचा तीव्र लढा आहे. परवा दिवशी महाराष्ट्रातल्या सगळ्या संस्था चालकाची बैठक होईल, बैठक घ्यावी लागेल त्यांना. माझी संस्था चालकांना हात जोडून विनंती आहे, बांधवांनो, आमचे तुम्ही आदर्श आहात. माझी सगळ्या संस्था चालकांना विनंती आहे, संपूर्ण महाराष्ट्रातल्या संस्था चालकांना विनंती आहे, आज माझ्या पोटातली आग पाहून तरी तुम्ही तुमच्या संस्थेचे जुने कागदपत्र जाणा. त्या जुन्या कागदपत्रामधली संस्था स्थापन होतानाची घटना आवर्जून वाचा. त्या घटनेत पहिलं कलम आहे, त्या घटनेत पहिलं कलम आहे, माझ्या संस्थेचं नाव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असेल, माझ्या संस्थेचं नाव छत्रपती शिवाजी महाराज असेल, माझ्या संस्थे.